कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकमवस्ती सुरेगाव येथे भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून बालरक्षक रमेश निकम सर यांचा गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शिवाय विद्यार्थ्यांच्या विशेष इंग्रजी भाषणाने ग्रामस्थ पालक आश्चर्यचकित होऊन गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की सुरेगाव पंचक्रोशीतील नावाजलेली शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकम वस्ती, तिचे नाव लौकिक संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. सदर शाळा डिजिटल करण्यासाठी निकम सर यांनी योगदान दिले. बालरक्षक म्हणून संपूर्ण राज्यात व जिल्ह्यामध्ये चांगल्या योगदानाबद्दल शाळाबाह्य विद्यार्थी शाळेत उपस्थित केल्याबद्दल त्यांचे नाव संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. बालसंगोपन अधिकारी म्हणून राज्यामध्ये सोळाशे बालसंगोपन प्रस्ताव बनवण्यात त्याचे मोठे योगदान आहे. जिल्हा परिषद शाळा दोन हजार चार पासून राजीव गांधी शाळा, त्यानंतर निकम वस्ती वस्ती शाळाचा प्रवास असा त्यांनी काही उत्तुंग भरारी त्यांनी घेतली. प्रथमच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाला विद्यार्थ्यांचे इंग्रजीमध्ये भाषण केले म्हणून व गुणवत्ता संपादित केली म्हणून व पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत शाळेचा शंभर टक्के निकाल लागल्याने व मिशन स्कॉलरशिप परीक्षेतही शंभर टक्के निकाल लागल्यामुळे पालकांनी रमेश निकम मुख्याध्यापक व बालरक्षक, त्याचप्रमाणे राहुल भागवत सर उपाध्यापक यांचा गुणगान करून कौतुक व सत्कार करण्यात आला. बालरक्षक रमेश निकम सर यांचाही सन्मान चिन्ह देऊन शाळेच्या वतीने व गावाच्या संपूर्ण गौरवण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकम वस्ती सुरेगाव ही शाळा पहिली ते सहावी पर्यंत वर्ग असल्याने दोन शिक्षकांनी अत्यंत मेहनतीने शाळेच्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढण्यासाठी चांगले प्रयत्न केले व विद्यार्थ्यांचा आज इंग्रजीमध्ये भाषण करतात म्हणून विद्यार्थ्यांचं व शिक्षकाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये सहावीचा समीक्षा निकम जिल्हा यादीत, त्याचप्रमाणे पाचवीची रोशन पवार, कुमारी रवीना जिरे, श्याम सोनवणे, चौथीची अनुक्षा जिरे, तेजस्वी निकम, तिसरीचे प्रतीक्षा जिरे, कार्तिक पवार व दुसरीची शिवानी बेंडकुळे यांचा शाळेच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. शाळा वस्ती शाळा असल्याने शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या शाळेच्या प्रवाहात आणण्याचं काम तीन हजार पाचशे शाळेचा प्रवाहात आणण्याचं काम निकम सर यांनी केले म्हणून ग्रामस्थ व पालक यांच्या वतीने जा जाहीर शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक यांनी प्रथम तेरा तारखेला झेंडावंदन केले तर पंधरा ऑगस्टला दिनकर बच्चन निकम शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. विद्यार्थ्यांना खाऊ बिस्किट वाटप करण्यात आले. प्रास्ताविक रमेश निकम सर यांनी केले तर राहुल भागवत सर यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. यावेळी अजय निकम मुख्य संपादक, शालेय व्यवस्थापन समिती कमिटी, अशोक जिरे, अशोक सोनवणे, भाऊसाहेब पवार, सूर्यभान लोखंडे, अरुण पवार, मधुकर माळी, फकीरा माळी, गंगाधर मेरकाम, राजू भाऊ, अंजली निकम, समाधान निकम, शैलेश निकम व निकम परिवार आदी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बहुजनांचा आवाज चोवीस तास न्यूज चॅनलसाठी अजय निकम, मुख्य संपादक प्रतिनिधी.
I am Pratiksha. I am standard four. Today is National Festival of India, fifteen August. It is our Independence Day. We all students are waiting for this day. We are enjoying with this national flag. Look at our national flag. It is called Tiranga. Really, it is very beautiful. I love my Tiranga very much. There are three colors in Tiranga. We must salute this great Tiranga. Thank you so much.
Good morning to all my respect teachers, parents and dear friends. Today we have gathered to celebrate our national festival, fifteen August. It is our Independence Day. This is very important day. Every Indian British rule over India for many years. Our many freedom fighters. Friends, look at this great flag. Thank you, everybody. Jai Hind.
This freedom. India is our mother. It is our duty to save our country. It is my humble respect to everybody. Please save girls, save country, save water, save country. Too we have to salute Indian hero. Thanks everybody for listening me carefully. Jai Hind, Jai Bharat.